नमस्कार, मी विजया kokancha Swadमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण पाहणार आहोत लाल माठाची भाजी कशी करायची ते. प्रथम ही पहा, ही लाल माठाच्या दोन जुड्या आहेत, अगदी फ्रेश अशा ह्या जुड्या आहेत. आमच्या इथे आदिवासी लोक असे रानातनं भाज्या घेऊन येतात, त्यातलीच ही भाजी आहे. अगदी गावठी भाजी आहे. गावठी भाजीची टेस्ट खूप छान लागते. पण आता ह्या साफ कशा करायच्या हे दाखवते. ही पहा, ही जुडी सोडलेली आहे मी आणि त्यातली एक एक अशी फांदी घ्यायची. हे पहा, ही जुडी सोडलेली आहे आणि त्याच्यातली फांदी घेतली ना की त्याचे जोपर्यंत कोवळा देठ आहे तीच पानं काढायची. हे पान मी एकच काढलं आणि हे पूर्ण देठ जिथे कोवळा होता तिथून हे बघा अशा प्रकारची ही भाजी काढायची. बघा, कोवळा देठ नाही आहे, हा पूर्ण वाकवला तरी तो तुटत नाही आहे. तर हे असे कोवळा कोवळा देठाची भाजी घ्यायची, नाहीतर देठ जून झालेला असेल तर भाजी चांगली लागत नाही, तो देठ सारखा दाताखाली येतो, छान नाही लागत. अशा पद्धतीची सगळी भाजी साफ करून घ्यायची आपण. ही पहा, अशा कोवळ्या कोवळ्या देठ सगळे काढायचे. आता ही सगळी भाजी मिठाच्या 2 मिनिट पाण्यात ठेवून ती काढलेली आहे, त्याच्यातले पाणी निथळून ठेवून अशा प्रकारे कापलेली आहे. आता ही आपण भाजीची तयारी करायची. 3-4 लसणाच्या पाकळ्या टेचून घेतलेल्या आहेत, एक मोठा कांदा, थोडंसं खोबरं आणि ह्या मिरच्या आहेत. ह्या लांब आणि अशा प्रकारे कापायच्या मध्ये चिरून, कारण भाजी ही पालेभाजी हिरवी असते, ही लाल आहे सोडून द्या. भाज्या ह्या हिरव्या असतात आणि त्याच्यात त्या मिरच्या टाकल्यावर दिसत नाहीत, म्हणून त्या लांब लांब कापायच्या असतात. आता कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि थोडंसं तेल टाकलं कढईमध्ये, त्यात टेचलेला लसूण आणि हिरव्या मिरच्या टाकल्या, थोड्याशा परतवायच्या आणि त्यानंतर मग कांदा टाकायचा. कांदा पण थोडा वेळ परतवायचा. कांदा जास्त गुलाबी करायचा नाही, साधारण गुलाबी करायचा, कारण जास्त कांदा गुलाबी केला ना की पालेभाजीमध्ये कांदा करपट लागतो. त्यामुळे हे बघा, साधारण अशी गुलाबी करायचं आणि त्यानंतर आपण थोडीशी हळद टाकायची. हे पहा, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळद टाकून थोडा परतून नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण भाजी टाकायची आहे. ही सगळी चिरलेली भाजी आता मी त्याच्यामध्ये टाकून घेत आहे.
आणि चिरताना भाजी अगदी खूप बारीक बारीक कापायची नाही, साधारण जाडीच ठेवायची, कारण शिजताना ती पानं आकसतात, कारण त्याच्यामध्ये भरपूर पाण्याचं प्रमाण असतं ना, आकसतात ते, त्यामुळे आपल्याला ती पानं थोडी जाडी जाडीच ठेवायची आहेत. अगदीच बारीक कापली तर ते एकदमच खिमा होऊन जाईल. तर अशा प्रकारे आपण ती भाजी परतवून घ्यायची आहे. हे पहा, व्यवस्थित अशी परतवून घेतली की नंतर मग त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून एक वाफ द्यायची आहे. अगदी 2 मिनिटांसाठीच झाकण ठेवायचं. पालेभाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे हे पहा एकदम व्यवस्थित असे ही भाजी झालेली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मी मगाशीच मीठ टाकायला हवं होतं, पण ते मी विसरले आणि म्हणून आत्ता मीठ टाकते. मीठ व्यवस्थित आता परतून घेतलं. आता आपल्याला ते खोबरं टाकायचं आहे. पालेभाज्यांमध्ये खोबरं टाकल्याशिवाय त्याला टेस्ट येतच नाही आणि आम्ही सिंधुदुर्गचं असल्यामुळे आमच्याकडे पालेभाजीत जास्त खोबरं, म्हणजे इतर जेवणातसुद्धा जास्त खोबऱ्याचं प्रमाण असतंच. माझं माहेर रायगड आहे आणि सासर सिंधुदुर्ग आहे, त्यामुळे दोन्ही मिक्स होतात. कधी इकडच्या पद्धतीचं जेवण तर कधी तिकडच्या, पण पालेभाजीत खोबरं हे दोन्ही ठिकाणी लागतंच. ही पहा, अशा प्रकारे छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता वेळ झाली आहे लाईक आणि सबस्क्राईब करायची, तर चला करा पटापट.